मागील काही वर्षांपासून पिंपरी चिंचवडकर पाण्याच्या टंचाईमुळे त्रस्त आहे. त्यात आणखी एका गोष्टीची भर पडली, ती म्हणजे रस्त्याची वाहतुकीची समस्या. खरं तर आपण पाहतोय, मागील काही वर्षांपासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये आणि त्याला मुख्य कारण आहे नव्याने जे जाहीर केलेली अर्बन स्ट्रीटची योजना. खरं तर आपण आता पिंपरी चिंचवड शहरातील मुख्य भागात आहोत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हाकेच्या अंतरावर असलेला अहिल्यादेवी होळकर चौकात, ज्याला फिनोलेक्स चौक म्हणून देखील ओळखलं जातं. आता खरं तर तुम्ही आपल्या कॅमेऱ्यात हा सगळा परिसर पाहत असतात. या ठिकाणी दिवसभर असेल, रात्रीच्या वेळेस असेल, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. वर्दळ या ठिकाणी नागरिकांची मोठ्या प्रमाणात होत असते आणि अशातच जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवडकरांना वाहतूक कोंडीचा मोठा त्रास या अर्बन स्ट्रीटमुळे सध्या आपल्याला या शहरवासियांवर लादल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर आपण पाहतोय, गेल्या अनेक वर्षांपासून या पिंपरी चिंचवड शहरातील अनेक भागांमध्ये अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली रस्ते जे आहेत ते अरुंद करण्यात आले, फुटपाथ जे आहे 15-15, 20-20 फुटाचे इतके करण्यात आले असून यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागत आहे. खरं तर नुकतंच या ठिकाणी आपण पाहतोय, जर समोरची बाजू जर आपण पाहिली तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी फक्की टाकून मार्किंग करण्यात आली आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून या संपूर्ण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अर्बन स्ट्रीट होत असल्या कारणाने रस्ते जे आहेत ते अरुंद झालेत आणि अशातच आजच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या काही अधिकारी असतील या ठिकाणी येऊन त्यांनी जे आहे मार्किंग केलेली आहे आणि यामध्ये पाहू शकतो की आपण जे फुटपाथ आहे ते रस्त्याच्या मध्ये आणखी खेचले जाणार आहे, ज्यामुळे कार चालक असतील, दुचाकी चालक असतील, त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास होणार आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपूर्वी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील पिंपरी चिंचवड शहरात आले होते. त्यांनी त्यावेळेस भाषणात असे देखील सांगितले की काही वर्षांपूर्वी त्यांना पिंपरी चिंचवडसाठी जे मोठे मोठे रस्ते आहेत त्यासाठी वाईटपणा घ्यायला लागला. अजित पवारांनी हे देखील सांगितलं की त्यावेळेस पिंपरी चिंचवड शहराचं मोठ्या प्रमाणात कौतुक झालं, कारण या ठिकाणी सुटसुटीत रस्ते, या ठिकाणी कोणतीही वाहतूक कोंडी नाही. मात्र सध्या तरी आपल्याला हे चित्र उलटं पाहायला मिळते, कारण या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातील जे मुख्य भाग आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या अर्बन स्ट्रीट्समुळे वाहतूक कोंडी होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आधीच या ठिकाणी BRT मुळे रस्ता जो आहे तो अरुंद झालेला आहे, त्यामध्ये मेट्रोचे पिलर आलेले आहेत आणि त्याच पलीकडे जर आपण पाहिलं तर सर्व्हिस रोडच्या बाजूला मोठ्या प्रमाणात अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली जे फुटपाथ बनवण्यात आले त्यामध्ये रस्ता जो आहे तो अरुंद झालेला आहे. खरं तर महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांना वारंवार सर्वसामान्य नागरिकांनी तक्रारी देखील केल्या, मात्र आयुक्तांचं असं म्हणणं आहे की जे शहरातील फुटपाथवर चालणारे नागरिक आहेत त्यांना सोयीचा रस्ता भेटावा म्हणून आपण मोठ्या प्रमाणात हे फुटपाथ बनवतोय, अर्बन स्ट्रीट बनवतोय. या अर्बन स्ट्रीटमध्ये नागरिकांना बसण्याची व्यवस्था असेल, ओपन जिम असेल, त्याचबरोबर सायकल ट्रॅक असेल, पार्किंग असेल, ह्याची देखील सोय करण्यात आली आहे. मात्र ह्याच्यात जर आपण पाहिलं तर पार्किंगमध्ये देखील मोठ्या त्रुटी आढळून येतात. टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, यांची पार्किंगची जी आहे ती सोय नाही या ठिकाणी. त्यामुळे नागरिक जे आहे ते फुटपाथवर पार्किंग करतात. याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर PCMCचं मेट्रो स्टेशन देखील आहे. मेट्रोनी जे नागरिक जातात ते देखील या ठिकाणी पार्किंग करतात. मात्र पार्किंग केल्यावर RTO कडून जे आहेत त्यांची वाहने जे आहेत ते जप्त करण्यात येतात, ते उचलण्यात येतात, कारण त्या ठिकाणी नो पार्किंग असते. अशातच पार्किंगचा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. सध्या आपण आता अहिल्यादेवी होळकर चौकात आहोत. या ठिकाणचा तुम्ही सगळा परिसर पाहताय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संध्याकाळची वेळ असेल, सकाळची ऑफिसची नागरिकांची वेळ असेल, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. आता हा झाला या ठिकाणचा प्रश्न. आता तुम्हाला आम्ही आणखी काही जागा दाखवणार आहोत ना. मुंबई महामार्गाच्या कडेला असलेला जो सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणची देखील तुम्हाला परिस्थिती दाखवणार आहोत. निश्चितच तुम्ही पाहिलं असेल आता अहिल्यादेवी होळकर चौकात मगाशी आपण होतो, त्या ठिकाणची तुम्ही परिस्थिती पाहिली. त्या ठिकाणाहून थोडंच बाजूला असलेला हा जुना मुंबई पुणे महामार्गातील सर्व्हिस रोड आहे जो निगडीच्या दिशेने पुण्याच्या दिशेला जातो. आता खरं तर आपण त्याच फुटपाथवर आहोत. हा जर तुम्ही फुटपाथचा परिसर पाहत असाल तर हा चौकाच्या अलीकडचा फुटपाथ आहे. हा देखील मोठ्या प्रमाणात फुटपाथ आहे. या ठिकाणी आपण पाहतोय नागरिकांना कुठेही चालायची अडचण नाहीये. या ठिकाणी रोज नागरिक येत असतात. या ठिकाणी आजूबाजूला कपड्याची दुकानं असतील, ज्वेलरीचे दुकानं असतील, आजूबाजूला मोठ्या प्रमाणात दुकान आहेत. मात्र तरी देखील या ठिकाणी कोणतीही अडचण नागरिकांना चालताना होत नाही असं तरी दिसून येते. मात्र हाच फुटपाथ जो आहे आता हा आणखी अरुंद करून, म्हणजे हा जो रस्ता आहे या रस्त्याच्या मधपर्यंत जो आहे हा फुटपाथ जाणार आहे, ज्यामुळे आपण पाहतोय या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला सर्वसामान्य नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. खरं तर आता आपण याच अहिल्यादेवी होळकर चौकाच्या या सिग्नलला आहोत. या ठिकाणी आपण पाहतो आता सिग्नल लागलेला आहे. मात्र या ठिकाणी जवळजवळ 200 मीटर लांबपर्यंत जे आहे वाहनांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळतात आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ITNs देखील असतात, रिक्षा असतील, या ठिकाणचे दुचाकी स्वार असतील, त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. मात्र अशातच आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुन्हा एकदा हाच फुटपाथ जो आहे वाढवायचा घाट जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांच्या माथी मारण्याचं काम घेतल्याचा आरोप जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर होत आहे. खरं तर आता मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर मगाशीच आपण तुमच्या समोर मांडलं की या ठिकाणी पार्किंगची देखील कोणती व्यवस्था नाहीये. आता या ठिकाणी पाहतोय आपण एक सिग्नल सुटून जवळपास 2 मिनिटं या ठिकाणी झाले तरी देखील वाहने जे आहेत या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर वारंवार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे नागरिकांच्या तक्रारी येतात आहे की अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली खरं तर रस्ता जो आहे तो फुटपाथमध्ये टाकण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. मात्र याकडे आयुक्त खरं तर बारकाईने कोणतंही लक्ष देत नाहीये. संतापाची लाट नागरिकांमध्ये आहे, कारण पिंपरी चिंचवड शहर हे प्रशस्त रस्त्यांसाठी ओळखलं जातं, सुटसुटीत रस्त्यांसाठी ओळखलं जातं. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पिंपरी चिंचवडची परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे, कारण पिंपरी चिंचवडकर जे आहे आरोप करत आहे की मुंबईप्रमाणेच पिंपरी चिंचवड महानगरपालिके हद्दीतील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की हे फुटपाथ जेव्हा मोठे होतील तर ह्याचा खरंच फायदा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे का पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गतील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात आपल्याला वाहतूक कोंडी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानवता शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.